नमस्कार, आज आपण Word Power Made Easy या पुस्तकातील सेशन 3 मधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. या व्हिडिओमधून तुम्ही आज जे काही नवीन शब्द शिकलात त्यांचे अर्थ आणि स्पेलिंग कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कॉन्स्टंटली, CONSTANTLY, constantly म्हणजे सतत किंवा नेहमी. ॲम्बिडेक्स्ट्रस, AMBIDEXTROUS, ॲम्बिडेक्स्ट्रस म्हणजे दोन्ही हातांनी कुशल. बरेच जण असे असतात की त्यांना दोन्ही हातांनी लिहिता येते, त्यांना ॲम्बिडेक्स्ट्रस असे म्हणतात. स्किलफुल, SKILLFUL, skilful म्हणजे कौशल्यपूर्ण. डेक्स्टेरिटी, DEXTERITY, dexterity म्हणजे कौशल्य किंवा हात चालाखी. स्किल, SKILL, skill म्हणजे कौशल्य. सस्पिशियसनेस, SUSPICIOUSNESS, सस्पिशियसनेस म्हणजे संशय भावना. फोर्सिंग, FORCING, forcing म्हणजे जबरदस्ती करणे. इनहेरिटेड, INHERITED, inherited म्हणजे अनुवंशिक किंवा वारसा लाभलेले. पझेसर, POSSESSOR, possessor म्हणजे मालक किंवा ज्यांच्याकडे काही आहे असे. अनफॉर्च्युनेट, UNFORTUNATE, unfortunate म्हणजे दुर्दैवी. इनॲबिलिटी, INABILITY, inability म्हणजे अक्षमता. ऑकवर्ड, AWKWARD, awkward म्हणजे अडचणीचा किंवा अवघड. अनकॉम्प्लिमेंटरी, UNCOMPLIMENTARY, अनकॉम्प्लिमेंटरी म्हणजे अपमानकारक किंवा निंदात्मक. क्लमझीनेस, CLUMSINESS, क्लमझीनेस म्हणजे अडथळा किंवा हातभार नसलेपणा. मिसकन्सेप्शन, MISCONCEPTION, misconception म्हणजे चुकीची समज. एम्बॅरेसिंग, EMBARRASSING, embarrassing म्हणजे लाजिरवाणे किंवा अडचणीत टाकणारे. सिच्युएशन्स, SITUATIONS, situations म्हणजे परिस्थिती किंवा प्रसंग. टॅक्टलेस, TACTLESS, टॅक्टलेस म्हणजे व्यवहार कुशलता नसलेला. गॉशरी, GAUCHERIE, गॉशरी म्हणजे उद्धटपणा किंवा शिष्टाचाराचा अभाव. ॲड्रॉइट, ADROIT, ॲड्रॉइट म्हणजे चतुर किंवा कुशल. एक्सरसाइज, EXERCISE, exercise म्हणजे उपयोग किंवा क्रियाशीलता. फॅसिलिटीज, FACILITIES, facilities म्हणजे सुविधा. फिग्युरेटिव्हली, FIGURATIVELY, फिग्युरेटिव्हली म्हणजे रूपकात्मक किंवा अलंकारिक अर्थानं.
Quick witted, QUICK quick, WITTED witted, quick witted म्हणजे चटकन विचार करणारा किंवा चपळ. ॲड्रॉइटनेस, ADROITNESS, ॲड्रॉइटनेस म्हणजे चातुर्य किंवा कुशलता. मोनोगॅमी, MONOGAMY, monogamy म्हणजे एकाच जोडीदाराशी विवाह. एटिमॉलॉजिकली, ETYMOLOGICALLY, एटिमॉलॉजिकली म्हणजे शब्दाच्या मूळ स्वरूपानुसार. प्लुरल, PLURAL, plural म्हणजे अनेक किंवा अनेकवचनी. फायनान्शियली, FINANCIALLY, financially म्हणजे आर्थिकदृष्ट्या. इमोशनली, EMOTIONALLY, emotionally म्हणजे भावनिकदृष्ट्या. कस्टम, CUSTOM, custom म्हणजे प्रथा किंवा रूढी. पॉलिअँड्री, POLYANDRY, पॉलिअँड्री म्हणजे एका स्त्रीचा अनेक पुरुषांशी विवाह. या शब्दाचा अपोजिट शब्द आपण वर पाहिला आहे, monogamy. Attitudes, ATTITUDES, attitudes म्हणजे दृष्टिकोन किंवा वर्तनशीलता. मॅनकाइंड, MANKIND, Mankind म्हणजे मानवजाती किंवा मानव समाज. सबस्टॅन्शियल, SUBSTANTIAL, substantial म्हणजे मोठ्या प्रमाणात किंवा महत्त्वपूर्ण. फायनान्शियल, FINANCIAL, financial म्हणजे आर्थिक. कॉन्ट्रीब्युशन्स, CONTRIBUTIONS, कॉन्ट्रीब्युशन्स म्हणजे योगदान. Charitable organisations, CHARITABLE, charitable, ORGANIZATIONS, organisations, charitable organisations म्हणजे धर्मादाय संस्था. डोनेटिंग, DONATING, donating म्हणजे देणगी देणे किंवा दान करणे. Treats female disorders, TREATS treats, FEMALE female, DISORDERS disorders, treats female disorders म्हणजे महिलांच्या आजारावर उपचार करतो. मोनोगॅमी, MONOGAMY, monogamy म्हणजे एकच विवाह किंवा एकाच जोडीदाराशी विवाह. बायगॅमी, BIGAMY, बायगॅमी म्हणजे दोन विवाह, म्हणजे एकाच वेळी किंवा दुसरा बिन घटस्फोटाचा, म्हणजे जेव्हा पहिल्या लग्नाचा घटस्फोट न झालेला असताना दुसरे लग्न करणे म्हणजे बायगॅमी. पॉलिगॅमी, POLYGAMY, पॉलिगॅमी म्हणजे अनेक जोडीदाराशी विवाह. हर्मिट, HERMIT, hermit म्हणजे संन्यासी किंवा विरक्त. Flesh pots, FLESHPOTS, flesh pots म्हणजे ऐश आरामाच्या वस्तू किंवा भोगविलास. लाफ्टर, LAUGHTER, laughter म्हणजे हशा किंवा हसणे. मेरीमेंट, MERRIMENT, merriment म्हणजे आनंद किंवा मौज मजा.
Convivial gatherings, CONVIVIAL, convivial, GATHERINGS, gatherings. Convivial gatherings म्हणजे आनंददायक किंवा मैत्रीपूर्ण संमेलने. Dissipation, DISSIPATION, dissipation म्हणजे उधळपट्टी किंवा उधळवाडी. Light living, LIGHT, light, LIVING, living, light living म्हणजे ऐश आरामाचे जीवन. Rough toil, ROUGH, rough, TOIL, toil, rough toil म्हणजे कठोर श्रम किंवा कष्ट. Purification, PURIFICATION, purification म्हणजे शुद्धीकरण. Voluntarily, VOLUNTARILY, voluntarily म्हणजे स्वेच्छेने किंवा स्वतःहून. Austerity, AUSTERITY, austerity म्हणजे साधेपणा किंवा तपश्चर्या. Simplicity, SIMPLICITY, simplicity म्हणजे साधेपणा. Rigorous, RIGOROUS, rigorous म्हणजे कठोर किंवा काटेकोर. Asceticism, ASCETICISM, asceticism म्हणजे तपस्वी जीवन पद्धती किंवा संन्यास. धन्यवाद.